तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे व फेसबुक चॅनलला पण तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या इकडं किती ऊन कडक असं पडलेलं आहे मित्रांनो. तर काल लटवाडी, महोद, पुन्हा तिसंगी या ठिकाणी या या गावी पाऊस पडला मित्रांनो. तर आपल्या इकडं नुसतं आभाळ भरून आलं, तर पावसाचा टिपका पण पडला नाही मित्रांनो. तर बघा अशी परिस्थिती आहे मित्रांनो. तर आता हे तुम्ही मागं बघू शकता बघा किती कडक ऊन पडले बघा मित्रांनो. पाऊस काय म्हणजे कायच मित्रांनो पडला नाही बरं का. आणि मित्रांनो, विषय काय माहिती आहे, जरा पाऊस पडला तर तेवढंच बरं वाटतं मित्रांनो. बघा तुम्ही तर बघा इकडे बघा मित्रांनो, मी गेलतो कॉलेजमध्ये, तर कॉलेजमधून आलो तर बघितलं तर ऊनच होतं सकाळपासून मित्रांनो. तर मला आता व्हिडिओ काढून घ्यावं होतं म्हणलं. आता पेपर चालू आहे मित्रांनो, स्टडी पण मस्तपैकी चालू आहे मित्रांनो. तर बघू शकता आपले हो का इकडं महाग जनावर आहे ते हो का इकडं मित्रांनो. हट हट. तर मित्रांनो, हे बघा, हे ह्याला सकाळी पण सोडलं होतं तरी पण हे तसं करतं दूध पिण्यासाठी. तर मित्रांनो, कसं काय चाललं आहे नक्की तुमचं कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ मित्रांनो तुम्ही पूर्ण बघत जावा, व्हिडिओ कुठंसुद्धा न स्किप करू नका मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.